नमस्कार मंडळी, आजच्या या न्यू vlog मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आताच आपण शेडवर आलेलो होतो. आपण सकाळीच कोंबड्या सोडलेल्या होती. तर इकडे बघा, आपण पिल्ली पण सोडलेली आहे सकाळी. आणि आता थंडी पण खूप असते आणि तुम्ही पिल्ली कोंबड्यांच्या खाली ठेवत असाल तर तुम्ही दहा अकरा वाजता सोडू शकता, तुमच्या वातावरणावर अवलंबून आहे. आपण आता वेस्ट आणलेला घरातला भात बीत होता ते आपण कोंबड्यांना टाकलेलं आहे. इकडे बघा आवर्जून खाताना. आता सकाळची वेळ आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढाच, तर आपण आज कोंबड्यांना पालक टाकणार आहे. पालक टाकण्याचे फायदे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहेत, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आताच आपल्या कोंबडीने काल पिल्ले फोडलेली होती. तर आपल्या आता सध्या तीन चार कोंबड्या अंड्यांवर बसलेल्या आहेत. इकडे एक आपली कोंबडी बसलेली आहे, ही आता पाच सहा दिवसात फुटेल आणि ही आता दोन नाही तर आता पण फुटू शकते आज. तर ही पिल्ली आपल्या कोंबडीने फोडलेली आहे. तर आपली खूप अशी अंडी खराब झाली, कारण आपण ते तेलाचे डबे लावलेले होते, त्याच्यात सगळ्या कोंबड्या अंड्या घालायच्या आणि एकावर एक कोंबडी बसायची आपण मांडलेली होती. तर इकडे ही या कोंबडीच्या खाली आपण बारा अंडी ठेवलेली, तिने फक्त पाच पिल्ली फोडलेली आहेत. आणि पिल्ल्यांची क्वालिटी एक नंबर आहे, कारण की गावरान पक्षी आहे. आणि आपण आता सध्या ब्रूडिंग सेटअप टाळतोय, कारण कोंबडीच्या खाली आपण नॅचरल प्युअर नॅचरल पद्धतीने आपण पिल्ले वाढवणार आहोत, म्हणून ब्रूडिंग सेटअप नाही करत. आपण तूच ठेवू आणि कोंबडी पण ठेवणार आहे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. आपण यांना पिल्लांना आता कोंबडीच्या खाली ठेवलेलं आहे आणि थंडी खूप खूप असते, तर आम्ही सध्या नेट लावलेली होती, हवा पास नाही होई म्हणून. पण ती नेट जास्त कामाची नाही आहे, कारण की आपल्याकडे थंडी खूप आहे, तिकडे आपल्याला कार्पेट लावावं लागेल. हे तेलाचे डबे आपण लावले होते ना, तर त्याच्यामुळे आपली खूप लॉस झालेला आहे, चाळीस पन्नास अंडी खराब झालेली. इकडे ही कोंबडी बसलेली आहे. तसेच आपल्याला आता या बॉक्समध्ये पण कोंबडी मांडावी लागेल. आपल्या तेलाचे डबे कमी प्रमाणात भेटतात म्हणून इकडे बॉक्स पण आहेत. तर असे बॉक्स पूर्ण एका लाईनीत चारही साईडून बॉक्स लावा लावायचे आहेत आपल्याला. आणि बॉक्स लावून त्यांना तूस नाहीतर राख अशा प्रकारे आपण ठेवणार आहोत. आता इकडे बघा, आपण बाहेर आलेलो आहे. आपण आता थोड्याच वेळात आपण शेतावर जाऊ, कारण की तिकडे आपण पालक लावलेली आहे, तर भैयांनी लावलेली आहे दुसऱ्या, तर तिथून आपण थोडीशी आणू. इकडे आपण गवतीचा पण लावलेला आहे, गवतीचा पण खूप आवर्जून खातात. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो गवतीच्याची, आपली व्हिडिओ आहे ती नक्की जाऊन बघा. तर इकडे आपली पिल्ले पण खूप चांगली ग्रोथ आहे पिल्ल्यांची. आणि आता आपण जाऊया शेतावर. तुम्हाला शेतावर गेलो हां, तर आता आपण शेतावर आलेलो आहे, तर खूप प्रमाणात पालक आहे. हे आपले शेत आहेत आणि इथे ती पालक लावलेली आहेत, ते दुसरे म्हणजे माणसे येतात बाहेरून, त्यांनी लावलेली आहेत. तर त्यांनी इथून कापलेली होती पालक, तर इथे खूप अशी वेस्ट झालेली पालक होती. आपण ही वेस्ट पालकच घेणार आहोत. तर बघा चांगले. आणि पालक देण्याचे फायदे म्हणजे गावरान कोंबड्यांना चांगल्या आरोग्यासाठी योग्य आहाराची गरज असते. मग आपण पालक देऊ शकतो. त्यासाठी पालक खाऊ घालणे. आता एवढी आपण घेतलेली आहे एक गोण, तुम्हाला शेडवर भेटतो. आणि फायदे म्हणायला गेलं, पालकमध्ये लोह, जीवनसत्व असते, विशेषतः विटॅमिन ई पण असतो त्याच्यात. तुम्ही जास्त प्रमाणात नका देऊ. आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, जे विटॅमिन ई आणि लोह खनिजे खूप प्रमाणात असतात. पालक द्यायचा असेल तर प्रमाण योग्य ट ठेवावा. तुम्ही प्रमाण योग्य ठेवा पालक तुम्हाला द्यायचे असेल, आणि जास्त प्रमाणात दिल्यास कोंबड्यांना पचनावर परिणाम होऊ शकतो. तर मी जास्ती टाकलेले आहे, कारण की आपण महिन्यातून तीनदाच टाकतो, जास्ती नाही टाकत. आपल्याला वाटलं कॅल्शियम कमी अंड्यांमध्ये फॉल्ट आहे तर आपण कमीच टाकतो. आता यांना सवय आहे खायची. आता बघा हळूहळू करून पूर्ण येतील. तुम्ही जास्ती नका टाकू, पण ही चांगली पचन पचनक्रिया वाढते पण याच्यात, आणि पचन जास्त टाकल्याने पचनावर परिणाम पण होऊ शकतो. तर तुम्ही तुमच्या लिमिटनुसार टाका. हप्त्यातून एकदा टाकलं तरी भरपूर आहे आणि जास्त नका टाकू. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन ऑलवर दाबून ठेवा. इकडे आपले संपूर्ण कोंबडे आलेले आहेत. आजच्या व्हिडिओत एवढ्याच. धन्यवाद.